मुलीचा जन्म झाला की आजही नाकं मुरडली जातात. मुलगा होत नाही म्हणून होणारा सुनेचा छळ किंवा मुलीला तुच्छ वागणूक मिळणे यासारख्या घटनादेखील समाजात नवीन नाही. मात्र यावर उपाय म्हणून जाफराबादमधील टेंभुर्णी ग्रामसंसदेने स्तुत्य उपक्रम सुरू केलाय. वाढती स्त्री-पुरुष असमानता, लिंग गुणोत्तरातील तफावत आणि स्त्री जन्माविषयी समाजात रूढ असलेली मानसिकता बदलावी यासाठी टेंभुर्णी ग्रामपंचायतने अनोखा निर्णय घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारीपासून गावात जन्माला येणाऱ्या मुलीच्या नावे एफडी तर नववधूला माहेरचा आहेर देण्यात येणार आहे. काय आहे यामागे ग्रामसंसदेची भूमिका, पाहूयात.
करू सुरू. सुमनबाई म्हस्के, टेंभुर्णी सरपंच. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर जन्माला येण्याच्या मुलीच्या नावाने एकवीस रुपये फिक्स डिपॉझिट करणार आहे. ग्रामपंचायत ज्या ही मुलीचे लग्न होईल अशा वधूला मुलीला माहेरची साडी म्हणून पैठणी देणार आहे. मुली मुलामधला फरक कमी होण्यात हा उपाय चालू केला आहे.
अनिता दीपक आंगडे. चांगलं वाटते, मुलगी मुलीसाठी केलंच पाहिजे सरकारनं काही ना काहीतरी. आता पुढं चालून तो आता जितके येईल तितक्या तर होईल म्हणून सर काय शक्यता नाही, पण होईनच ना काही ना काहीतरी. वाढतानाच ते बँकेत टाकल्यामुळे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती व अमृत महोत्सव, आजा आझादी का अमृत महोत्सव या निमित्ताने ग्रामपंचायतने एक फार चांगला कार्यक्रम हाती घेण्याचं ठरवलेलं आहे आणि तो म्हणजे आपल्या गावातील ज्या मुलींचा जन्म होईल त्या मुलींना एकवीसशे रुपये एफ डी काढून द्यायची, जेणेकरून ह्या एकवीसशे रुपयाचा लग्नाच्या वेळेस त्या मुलीला हातभार लागेल आणि यामुळे जो काय मुला मुलींचा आणि ज्या कुटुंबाला मुलगी नकोशी वाटती हे तर फार चूकच आहे, परंतु त्या मुलीला एक आधार भेटावा, त्या कुटुंबाला आधार भेटण्यासाठी ग्रामपंचायतनं हा एक उपक्रम चालू केलेला आहे. तसेच लग्नाच्या वेळेस एक पैठणी देण्याचा ग्रामपंचायतने एक हा एक कार्यक्रम फार चांगला केलेला आहे. ज्या मुलीचं गावातील लग्न होईल त्या मुलीला एक ग्रामपंचायतकडून आहेर म्हणून एक पैठणी देण्याचा उपक्रम सुद्धा ग्रामपंचायतने केला. एक ग्राम विकास अधिकारी टेंभुर्णीचा असल्यामुळे मला या ग्रामपंचायतचा फार अभिमान आहे, जो हे असे उपक्रम येथे राबवले जातात आणि यापूर्वी सुद्धा या ग्रामपंचायतने जे मुलं चांगले शिक्षण घेऊन चांगले पास झाले यांचा सुद्धा सत्कार इथे ग्रामपंचायतने केला.
ही योजना गावात सुरू झाल्यापासून आतापर्यंत नऊ नववधूंना माहेरचा आहेर अंतर्गत पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली आहे. तर जन्माला आलेल्या एका चिमुकलीच्या नावे एकवीसशे रुपये फिक्स डिपॉझिट करण्यात आलेत.
माझं नाव श्रीमती शारदा नागराव देशमुख. सत्तावीस दोन दोन हजार तेवीस रोजी माझ्या मुलीचा लग्न सोहळा इथं अ, साजरा झाला आहे. माझ्या मुलीच्या लग्नानिमित्त अ, इथे सुरुवात झालेली आहे आणि आमच्याही ही वर्षानुवर्षे लक्षात राहील आणि तसेच गावकऱ्यांच्याही लक्षात राहील. आणि यामागे जे आपले सरपंच आहेत गौतम भाऊ मस्के अ, यांनी सरपंच यांनी ही योजना सुरू केली, त्याबद्दल अ, खूप खूप धन्यवाद, आभार.
स्त्रियांबद्दलचा समाजाचा दृष्टिकोन बदलावा यासाठी टेंभुर्णी ग्रामपंचायतने सुरू केलेला हा उपक्रम नक्कीच कौतुकास पात्र आहे. न्यूज एटीन लोकमतसाठी जालन्याहून नारायण काळे.